चहा मस्तपैकी आता गरम करायला ठेवला आहे. चहा आणि ब्रेड आणलेला आहे, तो ब्रेड खायचा आहे आपल्याला आता. तुमचा नाश्ता झाला का? Good morning.
Good morning. या चहा प्यायला सगळ्यांनी.
झाला का चहा? झाला का? बॅक आता इथं स्टॉप करून बॅक करावं लागणार का मग?
होतं आता. हां, स्विच नसतं म्हणून तर ते सगळे असे करतात.
स्विच आला पाहिजे है ना? बघते मी. चला, माझं आज सगळं काम आवरलेलं आहे, कपडे झालेले आहेत. बादलीत बादली का घालून ठेवलीस तू बाळा?
हम्म?
भांडी झाली, फरशी झाली, मस्तपैकी काम आवरून घेतलेत सगळे. आता चहा प्यायचा आहे आपल्याला. सकाळी एकदा पिलाय कोरा, पण आता दुधाचा प्यायचा आहे. तर हा माझा ब्लॉगिंगचा व्हिडिओ आहे आणि माझा दुसरा एक चॅनेल आहे Gita Fashion या नावाने. तर त्या चॅनेलवर मी कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ असतात आपले, जे की मी टेलरिंग काम करते ना, तर ब्लाऊज कटिंग, ब्लाऊज स्टिचिंगचे व्हिडिओ मी टाकत असते.
मम्मा, वरण गरम केलेस का?
हां, वरण गरम केले, भाजी पण गरम केली, पप्पांना दिली, आपल्याला पण तीच ठेवली. तुला खायची नसेल तर दुसरी कर.
हा?
तुला खायची नसेल रात्रीची भाजी तर दुसरी कर.
नको.
इथं बघा सगळे माझे अस्तर, फॉल, लेस, नंतर आपण जे दोरी लावतो ब्लाऊजला त्या दोऱ्या. ही माझी शिलाईची मशीन आहे ब्लाऊजची, ही पिकोची मशीन आहे. अजून माझ्याकडे 2 मशीनी आहेत, पण त्या आत्ता मी फोल्डिंग करून ठेवलेत, कारण माझं घर छोटंसं आहे. जेव्हा माझे क्लास चालू असतात तेव्हा ते मी जोडून खाली ठेवत असते मशीनी. शिवण क्लास घेते तेव्हा त्या मशिनीचा उपयोग होतो मला. आणि आमच्या घरात हे माशाचं टँकसुद्धा आहे. हे बघा, खूप छान मासे आहेत. आणि हे मी घरी बनवले. फक्त हे त्याचं जे हे आहे वरती कॅप, ती फक्त विकत आणली आहे.
मस्त चहा करून आणलेला आहे लेकीने. आता ब्रेड खाऊन घेऊयात आपण. तुमचा चहा नाश्ता झाला का? आणि सर्वात प्रथम सर्वांना शुभ सकाळ.
<laughs>
तू पण बोलव की खायला.
या चहा ब्रेड खायला.
या चहा ब्रेड खायला.
नको नको, फारच वाईट दिसतो चेहरा. <laughs> आम्ही घरामध्ये तिघच असतो. पप्पा जातात कामाला सकाळी 7 वाजता, मी मम्मीला काम करते आणि माझा जॉब पण. माझा पाय ट्विस्ट झाला आहे थोडासा, मी घरी असते.
पडली बरोबर आज 15 दिवस झालं. नारळासारखा पाय सुजला होता. कसा आहे आता पाय? बरा आहे आता?
बरं.
कमी झाली ना सूज? चहा गोडीला कमी झालाय ना?
<laughs> काय करते तुम्ही?
काय चाललंय?
माझा फर्स्ट व्लॉग शूट करते मी.
अरे वा, खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you.
यूट्यूबवरती तुमचं स्वागत आहे. भरभरून सपोर्ट द्या मित्रमैत्रिणींना.
अगं माझा असं हिच्या पुढे झालं पाहिजे का?
हां.
हे जे पट्टी आहे ती शूट होतच नाही ना?
हो, होती होती, पूर्ण होतं सगळं.
होती का?
बच्चा नवीन आहे, सांभाळून घ्या आणि भरपूर सपोर्ट करा. लाईक करा व्हिडिओला पटापट.
<laughs> व्हिडिओला लाईक करा मॅडम.
हां.
नको तू ते काढ मम्मी, तुला घ्यायचंय मला व्हिडिओत.
कुठे आलीस मम्मा? अमेनोरा mall मध्ये आलीस? अरे वा, कसं वाटलं येऊन तुला? याच्यावरनं तू जिन्यावरून आलीच नाहीस.
नाही, मला चक्कर येते.
होय,
चक्कर येते आणि डोकं पण खूप दुखतंय. चला.
हो, छान दिसतेस पण.
दाखव हे.
हा, तशीच थांब, एक छान दिसते इथं कॅमेरा, तशीच थांब.
आपण ॲमेनोरा mall ला आलो हे दाखव.
हा, इकडं बघ. बस चला. हात वर काय. हा, पायातून चमक येते, पायातून चमक येते.
सरळ टाक.
सरळच टाकतेय ग, तरी पण होतोय त्रास.
झाला.
हा,
आडवाच काढलास का व्हिडिओ?
कसं वाटलं मम्मा तुला? सकाळी त्रास दिला मी तुला, पण आता छान वाटलं ना?